आणि आता बातमी आहे सोशल मीडियावर केलेल्या एका दाव्याची. एका व्यक्तीनं सोशल मीडियावर 50 कोटीचा कुत्रा खरेदी केल्याचा दावा केला. त्यानं कुत्र्यासोबत त्याचा फोटोही टाकलाय. जगातील सर्वात महागडा कुत्रा असल्याचं त्यानं यामध्ये म्हटलेलं आहे. मात्र हाच दावा त्याला चांगलाच महागात पडला. ईडीनं त्याच्या घरावर छापा टाकला असून त्याची कसून चौकशी आता केली जाते. चौकशीमध्ये मात्र वुल्फ डॉग अर्थात लांडग्यासारखा दिसणारा खरेदी केलेल्या कुत्र्याचा दावा खोटा निघालेला आहे. त्यानं परदेशी प्रजातीचा म्हणून तो कुत्रा दाखवला जो देशी असावा असं ईडीचं म्हणणं आहे. 50 कोटींचा कुत्रा खरेदी केला आणि हे त्याच्या अंगलट आलं. ईडीनं चौकशी केली आणि त्यामध्ये हा दावा खोटा असल्याचा संशय ईडीनं व्यक्त केलेला आहे. 50 कोटींचा दावा त्यालाच महागात पडलेला. ईडीनं छापेमारी केली आणि चौकशीच्या फेऱ्यात तो अडकला. 50 कोटींचा कुत्रा खरेदी केल्याचा दावा त्यानं सोशल मीडियावर केला. वुल्फ डॉग अर्थात लांडग्यासारखा दिसणारा हा कुत्रा. ईडीकडनं आर्थिक व्यवहारांची चौकशी झाली. चौकशीमध्ये कोणताही व्यवहार झाला नसल्याचं उघड झालं. फोटोमध्ये दिसणारा कुत्रा हा देशी.